बातमी आहे शिरोली बुद्रुक येथून. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार स्वर्गीय निवृत्ती शेठ नामदेव शेरकर शेठ बाबा व त्यांच्या पत्नी स्वर्गीय हिराबाई निवृत्ती शेठ शेरकर यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने त्यांच्या प्रतिमांचे पूजन या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामतीचे सुप्रसिद्ध अभिनेते भरत उर्फ बाळासाहेब शिंदे, रामदास उर्फ रामभाऊ जगताप व सुभाष उर्फ सुभाषराव मदने या मान्यवर कलाकारांच्या शुभ हस्ते चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांच्या निवासस्थानी त्यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून संपन्न झाले. या कार्यक्रमास D Y S P Ravindra Chaudhar, Sanjayji Kale, Jitendra Bidwai, Ganesh Bhau Kawade, Mauli Sheth Khandagale, Ashatai Bujke, Babubhau Pate, Santoshdada Wajge, Santosh Nana Khaire, Tushar Thorat, doctor Sunil Shewale तसेच राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक व शैक्षणिक क्षेत्रातील अनेक दिग्गज मान्यवर, महिला पदाधिकारी, सर्व पत्रकार बांधव, शेठबाबांचा चाहता वर्ग व शिरोलीकर ग्रामस्थ या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित अनेक मान्यवरांनी शेठबाबांच्या आठवणींना यावेळी उजाळा दिला व शेठबाबांच्या अनेक आठवणी या ठिकाणी सांगण्यात आल्या. यावेळी चांडाळ चौकडीच्या करामती फिल्मचे पाहुणे कलाकार यांचा यथोचित मानसन्मान सत्यशील दादा शेरकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या मध्यान चांडाळ चौकडीच्या कलाकारांनी गावची ग्रामसभा कशी असते याचे जिवंत विदारक असे कथानक कला सर्व लोकांपुढे यावेळी सादर करून लोकांची वाहवा मिळवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार लक्ष्मण शेरकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन व्हाईस चेअरमन अशोकदादा घोलप यांनी केले व या कार्यक्रमाची सांगता गोड सुग्रास अशा जेवणाने झाली. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
मला पोर्शमध्ये बाग जागा नाही तर काय करणार? लोक जेवढे प्रेम करते ते त्यास काय पोलीस पण आलेले, पोलीस नाही सुभाषराव करणार ते वाचविण्यात आपल्या कारखान्यात.
आणि
तुम्हीच नेताय त्यांना.
खाकी कपडे बघितला माझ्या हाताला कापतं मारते देऊ का बिन कामाला आम्हाला.
या ठिकाणी तालुक्यामध्ये फार चांगलं काम केल्यामुळे सभासद वर्ग या कुटुंबावर फार मनापासून प्रेम करतो. त्यात मी सुद्धा मुद्दाम आलेलो आहे.
गोले साहेब म्हणावं इथं भास्कर गोले साहेब एक आदर्श कार्यकारी संचालक विज्ञान सहकारी साखर कारखाना.
एम डी साहेब आहेत, संचालक मंडळ आहे, त्याचबरोबर सगळ्या कारखान्याचे पदाधिकारी आहेत, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
आई जेवढे लेकरावर प्रेम करतो तेव्हा तेवढं शेरकर कुटुंबीय आपल्या कर्मचाऱ्यावर आणि जनतेवर प्रेम करतात म्हणून पण सांगावे.
हो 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 एकदम
नाही असला आठवत नाही याला, त्याची बुद्धी कमी माझ्यामुळं पळत्या, त्यांना असला आठवून द्यावं लागतं.
एकदम सुंदर कार्यक्रम चाललेला आहे. लोक फार प्रेम करतात म्हणून आलेले आहे.
आम्हाला चालवलं म्हणा शेवटच्या टप्प्यात यायचं, जाता जाता बघ कार्यक्रम करताय तुला हाताला येते ते नेऊ नका बाबा नो येते हाताला म्हणून नाही तर
आम्ही नेला नाही.
आदरांजली वाहण्यासाठी आले.
तर चांगल्या पद्धतीने कार्यक्रम चाललेला आहे, शांततेत कार्यक्रम चाललेला आहे, गडबड गोंधळ काय सुद्धा नाही. स्टेजच्या शेजारी कुत्रं भुकते त्याचा आवाज. बर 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 ओके. उद्या चिवून तालुक्याला भेटतो, पुण्यात नाही, इथं नाही भेटला पुण्यात भेटतो, मुंबईला नाही भेटला तर दिल्लीला येतो. ओके, ठेवतो. अरे उगाच बोलत नाही, कुणाला बी फोन येत नाही, इज्जत असावं लागते, प्रतिष्ठा असावं लागते, म्हणून मला फोन आलाय.
अहो, आलाय कोणाचा?
पवार साहेबांचा फोन आहे. पुढचा विषय घ्या, मला एक जणाची झिरोला जायचंय.
ग्रामसभेत पवार साहेबांचा फोन
येऊ शकत नाही ह्यांना, फोन येऊ शकत नाही, येऊ शकत नाही.
आता आला होता का?
मला विचार, ह्यांना फोन यायला दीड महिना झाला, ह्यांच्या फोनमध्ये सिम कार्ड आहे का?
तुम्हालाच विचारतोय.
ए
अहो, आला आता बोलत होता, आता मी ऐकलं या.
बरं मी म्हणतो आला काय ते ते पाच पाच रुपयाला सिम कार्ड एक काय वाटतात टाकलं. आपल्याला कळतं काय हे त्या पवार साहेब फोन नंबर साहेब घरला बायको शापालते घरी बोंबलं तिकडे कुठं काय म्हणून आपल्याला कळतंय का?
ए नीट बोल.
जर आता पवार साहेबांचा फोन असताना एवढ्या गडबडीत सुद्धा पहिल्यांदा फोनवर माझी चौकशी केली होती. काय बोललं का माझ्या बाबतीत?
अरे तुझी चौकशी केली असती की. अरे तू.
त्यांनी भारत पुढे चालला असं म्हटलं जातं. पण ह्या म्हणण्याला मी थोडंसं बाजूला ठेवून इन इन ब्रॅकेट करून थोडासा जर बारीक विचार केला की पूर्वीच्या कार्यपद्धतीमध्ये शेतकरी कुटुंबातून जन्माला आलेले ज्यांची राहणीमान स्वच्छ पांढरं शुभ्र धोतर, अंगावर पांढरा सदरा, डोक्यावर गांधी टोपी महाराष्ट्राची, आणि ज्यांच्या डोक्यामध्ये या संपूर्ण जुन्नरच्या व्यवस्थेला शेतकऱ्यांच्या निमित्ताने कायापालट करण्यासाठी ज्यांनी डिग्री घेतली नाही, ज्यांनी विज्ञानाची प्रगती पाहिली नाही, अशा साध्या व्यक्तिमत्वाने बाजीराव शेठ आकाशाला गवसणी घातली आणि शेतकऱ्यांचा केंद्रबिंदू म्हणून विघ्नहर साखर कारखान्याची निर्मिती केली. ही आमच्या सर्वांसाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. खरं तर विघ्नहर जन्माला आला म्हणूनच आज या सगळ्या गोष्टी प्रसिद्धी पावल्या. तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये गतिमान आयुष्य तुम्हाला आम्हाला या तालुक्याचं पाहता आलं.
लोकांना सांगितलं. आपण पुण्यतिथी जयंती साजरी का करतो? दरवर्षी आम्ही येतो, अशोक शेठ अनेक वर्ष मी येतो. म्हणजे निवडणूक असो, विनायक शेठ नसो, जे आता निवृत्ती शेठ शेरकर, सोपान शेठ असतील, आमचा मित्र सत्यशील दादा असतील, तुमच्यासारखे असेल, हे जो आंतरिक प्रेम जे आहे, जी भावना जी आहे, आणि याच्यासाठी येतो. आणि मी जे मगाशी म्हणालो की आपण पुण्यतिथी जयंती साजरी का करतो दरवर्षी, वेगळं काय काय बोलायचं? तर असं आहे की आपण शिवजयंती साजरी करतो. युगपुरुष शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू स्वराज्य स्थापन केलं. केवळ महाराष्ट्रात नाही ते देशामध्ये आजही साडेतीनशे वर्षानंतर चारशे वर्षानंतरही त्यांचं नाव घेतलं की स्फूर्ती येते डॉक्टर, की त्यांनी आज खऱ्या अर्थानं काय केलं. त्यावेळी अष्टप्रधान मंडळात राजकारण कसं करावं, बाबासाहेब आंबेडकरची जयंती का साजरी करतो, पुण्यतिथी साजरी का करतो? तर ह्या व्यक्तींचं समाजाप्रती असणारे कार्य समाज हे प्रेरणा देणार आहे, चिरंतन आहे, ते ठराविक काळापुरतं मर्यादित नाही. ते शेरकर कुटुंबापुरतं ते चालवत असलं वसा वारसा तरी त्यांच्यापुरतं मर्यादित नाही. माझ्या जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या नागरिकाच्या जीवनामध्ये मोठं योगदान आदरणीय शेठ बाबांनी दिलं. आज महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये त्याचं नाव घेतलं जातं. आणि म्हणून तरुण कार्यकर्ते जे असतील त्यांना कोण शेठ बाबा, कोण निवृत्ती शेरकर, सोपान शेठ, वल्लभ शेठ, शिवाजीराव काळे कोण हे माहीत नाहीये तरुण कार्यकर्त्यांना. आणि म्हणून त्यांना प्रेरणा देणार आपल्यासारख्याला आजही आहेच अशोक शेठ. ते केलं की हृदयात असं भरून येतं अंतःकरणात आणि नतमस्तक व्हावं वाटतं. हे असे थोडीच लोक असतात. आणि जुन्नर तालुक्याचा इतिहास अजूनही शंभर वर्षानंतर आदरणीय निवृत्तीशेठ शेरकर, शिवाजीराव काळे, वल्लभशेठ बेनके यांची नावं घेतल्याशिवाय, यांचा इतिहास केल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही, जाणार नाही, हे मी नम्रतापूर्वक सांगतो.
बाबांच्या स्मृतीचं आज जतन करण्याचा दिवस असल्यामुळे बाबांचं आयुष्य, बाबांचा असलेला सहवास आणि त्या सहप्रवासामध्ये त्यांच्या माध्यमातून जो सहयोग मिळाला त्याबद्दल मी स्वतःला अतिशय ऋणी समजतो. एक अतिशय पवित्र आत्मा, एक अतिशय वैचारिक पातळी असलेलं व्यक्तिमत्व, ज्या पातळीने स्वतःच्या आयुष्याकडे, त्याचप्रमाणे स्वतःच्या जीवन प्रवासात स्वतःचा विचार न करता खऱ्या अर्थाने पारमार्थिक जीवन जगलेला हा हा माणूस.
मातोश्री हिराबाई निवृत्तीशेठ शेरकर या दोन महान आत्म्यांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जुन्नर आंबेगाव तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव, विशेषत्वानं या कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्यांना प्रबोधन, मार्गदर्शन आणि मनोरंजन करण्यासाठी उपस्थित असलेले भरतजी शिंदे, रामदासजी जगताप आणि सुभाषजी मदने. खरं तर माणसं तीन, पण टायटल चांडाळ चौकडी हे अजून एक जण त्याच्यात पाहिजे होता असं मला वाटतंय. आपलं या शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये मनापासून तालुक्याच्या वतीनं, विघ्नहर सहकारी साखर कारखाना, विघ्नहर परिवार यांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो.
जुन्नर तालुक्याचं नाव जगाच्या पाठीवर ज्यांच्यामुळं खरं तर आज आदराने घेतलं जातं ते आपल्या सर्वांचे आदरणीय शेठबाबा. आणि हा शेठबाबांचा आणि स्वर्गीय हिराईंचा स्मृतिदिन दरवर्षीच या ठिकाणी खरं तर साजरा केला जातो. आणि हा साजरा करत असताना मग शेठबाबांच्या खूप साऱ्या आठवणी किंवा शेठबाबांनी आजपर्यंतच्या त्यांच्या काल कार्यकाळामध्ये केलेली खूप मोठी कामं याचा उहापोह या निमित्तानं खरं तर होत असतो. मी अधिक बोलणार नाही. मान्यवरांचं देखील आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी श्री लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, आमच्या समवेत आलेले माझे मार्गदर्शक आदरणीय जयवंश डोके यांच्या वतीनं मी शेठबाबांना भावपूर्ण आदरांजली या निमित्तानं व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
दोन हजार चार पर्यंत माझा शेठबाबांचा सहवास होता. शेठबाबांचा अत्यंत जवळचा एक कार्यकर्ता म्हणून मी त्या तालुक्यामध्ये परिचित त्यावेळेला होतो. राजकीय स्थित्यंतराच्या गडबडीमध्ये मी दूध संघाला डायरेक्टर होण्याच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेलो आणि मला त्या योगायोगाने त्या ठिकाणी अकरा वर्ष डायरेक्टर होण्याची संधी, जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. अत्यंत तोही संस्था मी शेठबाबांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे कार्यकर्ता म्हणून सचोटी आणि शिस्तप्रिय पद्धतीने ती संस्था मी मोठ्या प्रमाणात वाढवली. आज जिल्ह्यामध्ये एक नामवंत संस्था म्हणून आज जिल्ह्यामध्ये ती चारशे ते साडेचारशे कोटी रुपयाचा टर्नओव्हर त्या संस्थेचा आहे. शेठबाबांच्या बाबतीत तर बोलायचं झालं तर म्हणजे इतकं आदर्शवत नेतृत्व फार कमी अभावाने आहे. मी आता अनेक नेते पाहतोय, अनेक कार्यकर्त्यांच्या जवळ माझा सानिध्यात मी जिल्ह्याचं नेतृत्व केल्यामुळं अनेक जिल्ह्यातही मी जवळून पाहिलेले, राज्यातही पाहिले, पण शेठ सारखं इतकं सत्शील आणि चारित्र्यवान नेतृत्व फारच अभावाने पाहायला मिळतं असं आपणा सर्वांना त्याबाबत माहिती आहे.
सुस्वागतम. माझं नाव रवींद्र पांडुरंग चौधरी, डी वाय एस पी आहे आणि मी आज या कार्यक्रमाला आलो.
मोठ्यांचे थोर व्यक्तींचे आदर्श आणि आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. दादांची माझी भेट झाली, आता जस्ट ओळख झाली, आम्ही एकमेकाची देवाणघेवाण केली, फोन फोन वगैरे सगळे घेतलेले आहे. आणि मी तुमच्या सेवेसाठी इथे दोन वर्षासाठी आलेलो आहे. आणि हक्काने आपण अर्ध्या रात्री जरी फोन केला तर पहिल्या रिंगमध्ये फोन उचलणारा माणूस आहे मी. आणि हक्काने तुम्ही मला काम सांगा आणि मी तुमच्या सेवेसाठी आलेलो आहे. आणि तुमच्या या शिवनेरीच्या पावनभूमी ठिकाणी मला काम करायची संधी मिळालेली आहे आणि तुमच्याबरोबर संधी मिळालेली आहे. मी दोन शब्द बोलतो. परवाच्यालाच रात्री मर्डर झाला नारायणगावमध्ये आणि ते आरोपी आम्हाला कोर्टात घेऊन जायचे आहे, त्यामुळे मी लवकर जाणार आहे. तुमची परवानगी घेऊन निघतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चंडाळ चौकडी चकारामती याच्यातून आपल्याला एक अर्धा एक तास ज्यांनी खेडेगाव आपल्या समोर उभं केलं अशा सर्वांना, त्यामध्ये भरत शिंदे साहेब तथा बाळासाहेब, रामदास जगताप, रामभाऊ, सुभाष मदने, सुभाषराव आपण आलात, खरं वास्तविक आपल्याला धन्यवाद देतो. तर अगदी ग्रामीण भाग, पण ग्रामीण भागातलं जीवनशैली कशी खुशी खुशीची असती आपण दाखवली. असो अधिकचं न बोलता आपण सर्वजण आलात, सर्वच आजी माजी संचालक असतील, बाजार समितीचे नवनिर्वाचित सर्व संचालक असतील, पत्रकार मित्र, बंधू भगिनी, सर्वांना विनंती करतो आपण सर्वांनी जेवण घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.